Hello friend, welcome to my channel. आजचा माझा विषय खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. तर घर बसल्या महिलांनी कशा प्रकारे पैसे कमवावे किंवा कोणकोणत्या संधी आहेत जेणेकरून घरी बसूनही आपण पैसे कमवू शकतो. बऱ्याच मुलींना किंवा मग कॉलेज स्टुडंट मुली असतील किंवा मग ज्या मॅरिड मुली आहेत त्यांचं खूप सारं एज्युकेशन झालेलं असतं, पण काही वेळा काही अशी कारणं येतात जसे की आपण बाहेर नाही जाऊ शकत, घर सांभाळणं, मुलांना बघणं, यामुळे आपल्याला कधी कधी बाहेर जाऊन काम करण्यासाठी वेळ नाही मिळत. पण तरीही आपल्याला असं वाटत असतं की आपण स्वतःच्या पायावर उभं राहावं, चार पैसे आपण आपल्या स्वतःसाठी कमवावे असं प्रत्येकाला वाटत असतं. इंडिपेंडंट आपलं काहीतरी आपण स्वतःचा इन्कम असावा असं प्रत्येक मुलीला वाटतं. तर त्यासाठीच मी यामध्ये तुम्हाला एक छान अशी संधी सांगणार आहे की तुम्ही ते घर बसल्याही करू शकता आणि खूप साऱ्या लेडीज यातून पैसे कमवत आहेत, तर तुम्हीही करू शकता. यासाठी खूप छान अशी संधी आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. खूप सुंदर अशी इन्फॉर्मेशन आहे. तुम्हाला जर का आवडलं तर तुम्ही करा, नाही आवडलं तर तुम्ही सोडून देऊ शकता, ठीक आहे. पण खूप छान आहे, त्यासाठी तुम्ही प्लीज हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे असं आहे की सर्वांना माहीत आहे की पहिली संधी अशी ते म्हणजे यूट्यूब चॅनल, जसं आता तुम्ही बघत आहात, तर यूट्यूब चॅनल पण तुम्ही करू शकता ओपन आणि यूट्यूब चॅनल थ्रूही पैसे मिळवू शकता. पण काय वेळेस काय होतं की आपण यूट्यूब चॅनल ओपन करतो, मग तरी आपले चॅनल लवकर मॉनिटाईज होत नाही, खूप वेळ लागतो. काही लोकांना 1 वर्ष जातं, काही लोकांना 2 वर्ष जातं, तरी आपल्याला पैसे मिळत नाहीत. मग आपण एक काम करायचं की आपलं यूट्यूबचं चॅनल तर सुरूच ठेवायचं आहे, इंस्टाग्रामही तुमचं अकाउंट तुम्ही सुरू ठेवा, पब्लिक अकाउंट करून पोस्ट टाकत जावा. आणि जर तुमच्या त्याच्यामध्ये ॲटलिस्ट 500 जरी सबस्क्रायबर असले किंवा मग इंस्टाग्रामला 1000 जरी फॉलोअर्स असले ना, यापैकी दोन्हीतला एक क्रायटेरिया जरी असला फुलफिल तरी, म्हणजे जरी तुमचं चॅनल मॉनिटाईज जरी नसला ना तरी तुम्ही हे काम करू शकता. आणि घर बसल्या खरंच याच्यामध्ये खूप साऱ्या लेडीज याच्यामध्ये खूप सारे पैसे कमवत आहेत. जास्त असं काहीच काम नाही आहे, फक्त घरी बसून तुम्हाला करायचं आहे आणि खरंच याला मंथली पैसे मिळतात. त्यामुळे खूप छान आहे. जरी तुमचं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज नाही झालं तरी तुम्ही हे घर बसल्या करू शकता. तर ते काम असं आहे की आता फॉर एक्झाम्पल यूट्यूबमध्ये आपण एखादे शॉर्ट्स बघतो, इंस्टाग्रामवर आपण शॉर्ट्स बघत असतो, जसे की मग मीशोमध्ये जे काही साडी असेल, फ्लिपकार्टचे काही कपडे असतील, त्याचबरोबर मिंत्राचे असतील, असे बरेचसे असे ब्रँडचे आपण कपडे साड्या ऑनलाईन सगळे लोक खरेदी करत असतात, ठीक आहे. आणि मग आपल्यासमोर असा व्हिडिओ येतो की बघा ही साडी कशी आहे, याची प्राईस अशी आहे वगैरे. तुम्हाला जर का लिंक हवी असेल तर यूट्यूबच्या कम्युनिटी पोस्टमध्ये मिळेल, इंस्टाग्रामवरही तुम्हाला डायरेक्टली लिंक मिळून जाईल. एखाद्याला जर का आपण लिंक, प्राईस, DM असं जर कमेंट केलं तर डायरेक्टली आपल्या DMमध्ये किंवा मेसेजच्या इनबॉक्समध्ये आपल्याला ते जे काही क्लोथ्स आहे, साडी असेल, ड्रेस असेल, ते सगळं दिसतं आणि त्याच्यावर आपण क्लिक केलं की डायरेक्ट आपण मीशो ॲप किंवा मग फ्लिपकार्ट जे काही त्याच्यावर जातो आणि ते कपडे खरेदी करतो. तर मग ते काम आपलं काय आहे, आपलं काम हे आहे की लोकांना सजेस्ट करायचं. तर त्यासाठी एक ॲप आहे, ते म्हणजे Wishlink, इथे तुम्हाला दिसेल. तर ते जे Wishlink app आहे त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर ते ॲप डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर जी काही प्रोसेस आहे ते पुढची मी तुम्हाला आता सांगतेच. त्याचबरोबर खाली माझा रेफरल कोड पण दिलेला आहे, तो पण तुम्ही जर का टाकला तर तुम्हाला मला सजेस्ट करण्यासाठी, म्हणजे ॲप ओपन केल्यानंतर कशाप्रकारे पैसे कमवायचे आहेत किंवा काही जर क्युरी झाल्या तर मी खूप चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करू शकते. यासाठी रेफरल कोड जर का टाकला तर मला तुमचं डॅशबोर्ड बघण्यासाठी पण इझी जाईल. ठीक आहे, तर रेफरल कोड पण टाकायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे की जर का तुमचं चॅनल असेल तर तुम्हाला काय करायचे, रोज शॉर्ट्स व्हिडिओ टाकायचे आहेत. मग तुम्ही यूट्यूबला टाकाल, इंस्टाग्रामला टाकाल, जरी तेही नाही आपल्याला जमलं तर ॲटलिस्ट तुम्ही व्हॉट्सअपला पण एखाद्याला मेसेज करून प्रोडक्ट सजेस्ट करू शकता किंवा पर्सनली कोणालाही मेसेजमध्ये प्रोडक्ट सजेस्ट करू शकता. म्हणजे नक्की काय करायचं आहे, फॉर एक्झाम्पल आता मी अगोदर यूट्यूबच्या शॉर्ट्स आणि इंस्टाग्रामचे रील्स सांगते, ठीक आहे. तर आता फॉर एक्झाम्पल मीशोमध्ये काही ड्रेस आहेत किंवा एखादी साडी आहे किंवा फॉर एक्झाम्पल आपण एखादा ड्रेस घेऊया, एखादा ड्रेस घ्यायचा आहे, मग त्याचा तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचा आहे. व्हिडिओ म्हणजे तुम्ही डायरेक्ट फोटो टाकूनही व्हिडिओ बनवू शकता किंवा तुम्ही जर एखादा प्रोडक्ट ऑनलाईन मागवला असेल तर ते पण तुम्ही दाखवू शकता लोकांना की अशा अशा प्रकारे आहे, याची प्राईस एवढी आहे. आणि तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला तर याची लिंक तुम्हाला कम्युनिटी पोस्टमध्ये मिळेल आणि इंस्टाग्रामवरही मिळेल. एवढाच तुम्हाला व्हिडिओ करायचा. जर का तुम्हाला बोलता नाही आलं तर ॲटलिस्ट तुम्ही व्हिडिओ बनवून त्याला तुम्ही डायरेक्ट गाणं लावून त्याची प्राईस काय आहे ते तर तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, एवढं करायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला हे Wishlink app open करायचं आहे. Wishlink app open केल्यानंतर मग मीशोवरती जायचं. समजा मीशोचा प्रोडक्ट असेल तर त्याच्या कोपऱ्यामध्ये शेअर म्हणून बटन असतं, तिथे गेल्यानंतर त्याची लिंक कॉपी करायची आणि ती लिंक तुम्हाला विशलिंकच्या ॲपमध्ये टाकायची आहे. विशलिंकच्या ॲपमध्ये टाकल्यानंतर तुमची Wishlink थ्रू एक ॲप लिंक तयार होते, ती लिंक तुम्हाला यूट्यूबच्या कम्युनिटी पोस्टमध्ये टाकायची आहे, इंस्टाग्राममध्ये तुम्हाला टाकायची आहे. आणि त्यानंतर जर का तुमच्या लोकांनी व्हिडिओज पाहिले आणि लोकांना ते जर हवं असेल तर लोक तुम्हाला कमेंटमध्ये प्राईस विचारतील, DM विचारतील, लिंक विचारतील, हे जे काही मेसेज करतील त्यांना ॲटोमॅटिक त्यांच्या इनबॉक्समध्ये तुमचा जो प्रोडक्ट आहे तो जाणार आहे, त्याची प्राईस पण जाणार आहे. आणि लोक तिथं क्लिक केले की तिथून जर का त्या लोकांनी परचेस केलं एखादा प्रोडक्ट तर तुम्हाला त्याचं कमिशन मिळणार. कमिशन म्हणजे किती असतं, काहीचं 9% आहे, काहीचं 12% आहे, काहीचं 20% आहे, काहीचं 5% आहे, अशा प्रकारे कमिशन्स आहेत. फॉर एक्झाम्पल एखादा 500चा ड्रेस आहे, त्याला 9% कमिशन असेल तर तुम्हाला 45 रुपये एका मिनिटामध्ये लगेचच मिळून जातील. मग असं खूप सारे खरेदी करणारे असतात, 100 लोक, 1000 लोक, कितीतरी तुम्ही जेवढे महिनाभर टाकाल तेवढे जर का तुमच्या लिंक थ्रू जर का कोणी खरेदी केलं तर त्याचं कमिशन तुम्हाला लगेचच तुम्हाला डॅशबोर्डला पण दिसणार आहे की किती कमिशन मिळालेलं आहे आणि ते जे काही जमा होऊन लगेच पुढच्या महिन्यामध्ये मिळणार आहे. कारण काही लोकांचं कसं असतं, कॅश ऑन डिलिव्हरी असते, मग ते कन्फर्म झाल्याशिवाय आपल्याला तर लगेच नाही पैसे मिळू शकत, त्यामुळे एक महिना लागतो, पुढच्या नेक्स्ट मंथमध्ये त्याचे पैसे मिळतात म्हणजे मिळतातच. खूप सारे यूट्यूबर आणि इंस्टाग्रामवर पण खूप सारे लोक हे करत आहेत. ठीक आहे, काही वेळा आपल्याला समजा यूट्यूबवर किंवा मग ह्याच्यावर आपल्याला जमलं नाही शॉर्ट्स वगैरे टाकायला तर मग तुम्ही व्हॉट्सअपला पण पर्सनली लिंक पाठवू शकता कोणालाही.
लिंक जर पाठवली आणि त्या लिंक थ्रू जर का कोणी तो प्रोडक्ट परचेस केला, तुम्हाला कुठे इथं जायचं नाही, कोणाला काही द्यायचं नाही किंवा काहीच नाही आहे, फक्त लिंक पाठवायची आहे. लिंक थ्रू जर का कोणी तो प्रोडक्ट घेतला तर त्याचं कमिशन तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, तर एवढंच काम आहे. आणि मोस्टली आपण स्वतःसाठी पण आपण पैसे म्हणजे काही पण ऑनलाईन मागवत असतो, तर त्यावेळी फक्त एक क्रायटेरिया, तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरून स्वतःसाठी प्रोडक्ट नाही मागवायचं. तुम्हाला जर का हवा असेल काही ऑनलाईन, तुम्ही तुमच्या हसबँड, भाऊ, बहीण, आई, वडील कोणाच्याही मोबाईलवरून तुम्ही काय करायचं, तो प्रोडक्ट परचेस करायचा आहे. लिंक अगोदर त्याची क्रिएट करायची आहे, ती लिंक तुम्हाला त्यांनी व्हॉट्सअपला पाठवायची आहे, स्टोरीला ठेवायची आहे आणि त्या लिंक थ्रू मग तो प्रोडक्ट घेतला तर त्याचं कमिशन तुम्हाला मिळतं. असे तुमचे कितीतरी सारे फ्रेंड्स असतात, रिलेटिव्ज असतात, तुम्ही स्वतः असता, फॅमिली मेंबर, किती जण तरी ऑनलाईन खरेदी आजकाल करत असतात आणि बरेच जण आता ऑनलाईनच खरेदी करतायत. मग तुम्ही प्रत्येकाला त्या लिंक जर नुसता पाठवला तरी तुमचं खूप सारं कमिशन तुम्हाला मिळू शकतं घर बसल्या. आणि खूप सारे यूट्यूबर्स हे करत आहेत आणि मी ही इन डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगते. काही लोक इतकं इन डिटेल सांगत नाहीत. तुम्ही बघत असता की कोलॅबरेशन कुठून मिळतात किंवा काय, तर ह्या Wishlink थ्रूसुद्धा आपल्याला कोलॅबरेशन मिळतं. तर ह्या विशलिंकचा फुल डिटेलचे व्हिडिओ पण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगितलेले आहेत, तुम्हाला तिथूनही त्याची माहिती मिळेल. आणि अजूनही मी नेक्स्ट एक व्हिडिओ बनवणार आहे की Wishlink थ्रू आपण कशा प्रकारे पैसे कमवायचे आहेत किंवा मग त्याच्यामध्ये प्रोडक्ट ॲड कसा करायचा किंवा काही, सगळी माहिती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे याच्या थ्रू तुम्ही पैसे कमवू शकता आणि खूप सारे यूट्यूबर्स करत आहेत. तुम्हाला काही कुठे जायची नाही, कोणाला द्यायचीही गरज नाही आहे. आणि त्याच्यामध्ये एंगेज कमेंट हाही ऑप्शन असतो. डायरेक्टली लोकांना तुम्हाला प्रत्येक वेळी अवेलेबल नाही राहावं लागलं. जर का कोणाला कोणी विचारली प्राईस काय आहे किंवा कसं काय साईज, तर प्रत्येकाच्या DMमध्ये ॲटोमॅटिकली त्या प्रोडक्ट जाणार आहे, त्या प्रोडक्टची माहिती जाणार आहे, त्या प्रोडक्टची प्राईस जाणार आहे. त्यामुळे फक्त एंगेज कमेंट हा ऑप्शन इनेबल केला की ॲटोमॅटिकली त्या लोकांना ते प्रोडक्ट जाणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला या थ्रू तुम्ही खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता आणि Wishlink थ्रू तुम्ही प्रोडक्ट कोलॅबरेशनही करू शकता. याच्याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे नेक्स्ट व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. आणि खरंच महिलांसाठी खूप सुंदर अशी संधी आहे, मी स्वतः करत आहे, त्यामुळे तुम्हालाही सांगते, जरी तुमचा चॅनल मॉनिटाईज नसला तरी तुम्ही इथून पण पैसे कमवू शकता. आणि मी आपल्याला एक विषय पण असतो, बाबा आपण शॉर्ट्स व्हिडिओला काय टाकायचं किंवा काय, मग हे तुम्ही टाकू शकता. तुम्ही स्वतः मागवलेले प्रोडक्ट असतात, कधी कधी आपण मागवत नाही पण ऑलरेडी आपल्या फॉर एक्झाम्पल एखादी साडी असते, ठीक आहे, एखादी साडी आहे, एखादा ड्रेस आहे, तर तो तुम्ही लोकांना दाखवा आणि तसा सेम मीशोमध्ये तुम्ही सर्च करा, जर का असेल तर तुम्ही ते मीशोची लिंक तुम्ही देऊ शकता, बाबा ही साडी आहे, हा ड्रेस कितीतरी आपल्याकडे असतात, म्हणजे आपल्याकडे मेकअप प्रोडक्ट असतात, साड्या असतात, ड्रेस असतात, मग कितीतरी आपल्या घरामध्ये जे काही प्रोडक्ट असतात ते सुद्धा दाखवून, तसेच जर का सिमिलर मीशोमध्ये फ्लिपकार्टमध्ये तुम्ही सर्च करा तसेच सेम प्रोडक्ट मिळत आहेत का, आणि सर्च करून जर का मिळालं तर त्याची लिंक तुम्ही लोकांना सजेस्ट करू शकता. अशा प्रकारे खरंच खूप छान संधी आहे, तुम्ही नक्की करा.
खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, माझा रेफरल कोड दिलेला आहे आणि याच्या रिलेटेड जर का तुम्ही ॲप ओपन केलं आणि तुम्हाला जर का काही क्युरीज असतील तर मला खाली कमेंटमध्ये नक्की विचारा आणि जर का खूप साऱ्या कमेंट्स आल्या तर नक्की मी त्याच्यावर व्हिडिओ बनवेन किंवा मग लाईव्ह पण येऊ शकेन, जेणेकरून तुम्हाला लाईव्हमध्ये मी डायरेक्टली सांगू शकेन की तुम्हाला काय करायचं किंवा तुमचे क्वेश्चनचे आन्सर मला व्यवस्थित सॉल्व्ह करता येतील. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर खरंच खूप इतर महिलांकडे पण तुम्ही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. Thank you.